नाही जाता नाही.
बस इथलं बरोबर जाता.
भारत माता की भारत माता की संविधान संविधान जिंदाबाद संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा मल्हारराव होळकरांचा भगवान वीर एकलव्यांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा.
जय. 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 जिंदाबाद. जिंदाबाद. जय. जय.
महाराष्ट्रातील सर्व महापुरुषांच्या साक्षीने आज चौगाव पुण्यनगरीमध्ये आपण धनगर आरक्षण एस टी अंमलबजावणी या संदर्भात मीटिंग घेतली. मीटिंगचा संदर्भ एकच पुढे सरकार की आपल्याला एकोणीसशे सत्तेचाळीस पासून तर आजपर्यंत एवढे वर्ष झाले, अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये आपल्याला काय भेटलेलं आहे का?
नाही.
नाही. आणि एस टीचं आरक्षण असून सुद्धा आपल्याला एन टीचं गाजर दाखवून आपल्या मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवलं, नोकरीपासून वंचित ठेवलं, आपल्याला ओबीसी मध्ये टाकून ओबीसीचं घरकुल वेळेवर मिळत नाही, अशा अनेक योजनांपासून आपण वंचित आहोत.
जा.
बरोबर आहे मामा?
बरोबर.
मग ह्या गोष्टीला जर कुठंतरी आड आडकण दिली पाहिजे, आपण जागृत झाला पाहिजे. जर मराठा समाजाला जरांगे साहेबांसारखा नेतृत्व मिळतं आणि त्याला जरी मिळू शकतं हैदराबाद गॅजेट लावून, तर आपल्याला तर आपल्या बापाने छत्तीस क्रमांकावर धनगर आरक्षण दिलेलं आहे. आणि गेल्या दोन हजार चौदा साली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब भाजप शिवसेनेची युती असताना त्यांनी सांगितलं की आम्ही पहिल्याच कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षण देतो. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब म्हणतात आम्ही तुम्हाला आरक्षण देतो. अरे बाबा, तुम्ही आरक्षण देणार, आम्हाला गाजर दाखवून तुम्ही मतं घेतले अडीच कोटी धनगरांचे, सत्तेवर आले आणि आज जर सोळा दिवस अभिलाल देवरे सरकार आणि दीपक बोराडे सरकार नेतृत्व जरी अन्नत्याग उपोषण करत असतील तर तुम्ही आम्हाला तुमचं दाखवलेलं गाजर केव्हा देणार, आम्हाला प्रमाणपत्र केव्हा देणार, हा प्रश्न विचारण्यासाठी आज महाराष्ट्रातील सर्व धनगर समाज जागृत झाले. सुट्रेपाडा गावामध्ये आपण अठरा तारखेपासून बेमुदत दहा ते पाच धरणे आंदोलन घेणार आहोत.
सुट्रेपाडा गाव सोळा दिवस अन्नत्याग अभिलाल देवरेने केलं. या राज्यातले प्रत्येक समाज घटकांना माहिती आहे. जर मी माझ्यासारखा व्यक्ती वर्ग शिक्षक म्हणून प्रशिक्षण घेतलं तरी मला नोकरी मिळत नाही, अकरा महिना प्रशिक्षण घेऊन, बरोबर आहे मामा? आणि अन्नत्याग उपोषण संविधान बलिदान देऊन जरी मिळत नसेल तर ही शोकांतिका या राज्यामध्ये. मला म्हणायचं असं आहे, आपल्या घरातला बारावीचा विद्यार्थी असेल, एखादा आदिवासी बांधव त्याला ऐंशी टक्के आहे, आपल्या मुलाला नव्वद टक्के आहे, तरी ऍडमिशन पहिले त्यांना मिळतं, आपल्याला मिळत नाही. याच्यामुळे आपला मुलगा आत्महत्या करतो, हताश होतो, निराश होतो, त्याला नोकरी मिळत नाही, त्याला शिक्षणात आरक्षण मिळत नाही. मग आपण किती दिवस आपल्या मुलांचा बळी घेणार? किती दिवस बळी घेणार? याला जबाबदार महाराष्ट्रातील सर्व धनगर आहे. आपण पेटून उठा. जर आपण पेटून उठले तर या शासनाला सडो की पडो करू. इंग्रजांनी दीडशे वर्षे राज्य केलं, आपण आपल्या महापुरुषांना आंदोलन केले, उपोषण केले, म्हणून आपल्या देशाला स्वातंत्र्य भेटू शकतं. मग आपण जरी आंदोलन केलं, सुट्रेपाडा गावामध्ये अभिलाल देवरे आपल्यातला एक, आपण त्याला पाठिंबा देणार. जर तुमचा पाठिंबा भक्कमपणे असला आणि एक कोटी म्हणजे तुम्हाला सांगतो अडीच कोटी धनगरांची ताकद जर एकत्र दिसली तर शंभर टक्का या देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार, नरेंद्र मोदी यांना आपण सडो की पडो करून दाखवू. बरोबर आहे? म्हणून मला एकच म्हणायचं आहे की आपल्या मुलांना शिक्षणामध्ये आरक्षण पाहिजे, आपल्याला नोकरीमध्ये आरक्षण पाहिजे, प्रत्येक योजनांमध्ये पाहिजे. आपल्या बापाने छत्तीस क्रमांकावर आपल्याला धनगर आरक्षण दिलेलं आहे. र आणि ड चा प्रश्न या राजकीय खेळी असल्यामुळे आपल्याला वगळण्यात येत आहे, परंतु आपल्याला भारतीय राज्यघटनाचा आपण मागासवर्गीय, बरोबर आहे, आणि त्यामुळे आपल्याला भारतीय राज्यघटनेचा कलम कलम चौदा समानतेचा हक्क मिळतो, कलम पंधरा चार, कलम सोळा चार, एकोणावीस ए बी जी म्हणते आपल्याला एकत्र बसण्याचा अधिकार आहे, पोलीस दडपशाही करू शकत नाही. कलम एकवीस ए म्हणते शिक्षणाचा आपल्याला अधिकार आहे आणि शिक्षणाचा अधिकार असून आपल्या मुलांना जरी ऍडमिशन मिळत नसेल तर याला जबाबदार शासन आहे, यांना संविधान मान्य नाही. त्यानंतर आपल्याला नोकरी मिळत नसेल याला जबाबदार सुद्धा शासन आहे. कलम क्रमांक तेवीस म्हणते मजुरी विरुद्ध बंदी. आपल्या मुलांना जर मजुरी विरुद्ध जर बंदी होत असेल तर याला जबाबदार शासन आहे आणि अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा धनगर सुद्धा आपण जबाबदार आहे, बरोबर आहे. म्हणून आपण अन्यायाच्या विरोधात लढा दिला पाहिजे की नाही?
दिला पाहिजे. दुसरी गोष्ट असं आहे, जर आपल्याला कलम क्रमांक अडोतीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, शेहेचाळीस, एकावन्न ए जे आंतरराष्ट्रीय युडार एकोणावीसशे अठ्ठेचाळीस ज्या प्रकारे बाहेर राज्यामध्ये धनगरांना एस टी प्रमाणपत्र आहे त्या प्रकारे महाराष्ट्रात धनगरांना सुद्धा मिळावं. आंतरराष्ट्रीय युडार एकोणावीसशे अठ्ठेचाळीसच्या कायद्यानुसार अनुच्छेद पंचवीस, सव्वीस, कलम तेवीस याच्या माध्यमातून आपल्याला प्रमाणपत्र मिळेलच. आणि जर मिळत नसेल तर या शासनाला राज्य शासन, केंद्र शासन, राष्ट्रपती यांना संविधान मान्य नाही. संविधानाचे हे काय करतायत, भंग करतायत. आणि यांच्या विरोधात आपण सर्वांनी पेटून उठलं पाहिजे, संविधान वाचलं पाहिजे, धनगरांना आरक्षण भेटलं पाहिजे. याच्यासाठी तुम्ही मला साथ देणार?
हो, शंभर टक्के.
शंभर टक्का साथ देणार. भारत माता की संविधान जिंदाबाद, संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पुण्यश्लोक अहिल्या देवींचा, मल्हारराव होळकरांचा, भगवान वीर एकलव्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, फुले शाहू आंबेडकरांचा, सावित्रीबाई फुलेंचा.
जय. जिंदाबाद. जिंदाबाद. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
जय जय महाराष्ट्र. बोला महाराज, बोला ना.
काय सर्वजण आपण देवरेले आपण सहकार्य करू जाऊ.
त्यांचे मार्गदर्शन.
हो हां, आणि तेवढं आपण एक फायदा होईल, सर्व काही भेटी, त्यामुळे आपण सहकार्य करा ना बुवा देवरेला.
आपलं ध्येय एकच, आपल्या मुलांना शिक्षणात आरक्षण पाहिजे, आपल्या मुलांना नोकरीत पाहिजे आणि सर्व योजना आपल्याला वेळेवर भेटल्या पाहिजे. आपण या समाजामध्ये जे आपल्याला आरक्षण दिलेलं आहे त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, अन्यथा येणाऱ्या निवडणुकीत आपण बहिष्कार टाकू, ही दीपावली काली करू. आपली दीपावली काली झाली तर पंचायत समिती, जिल्हा परिषदला यांना आपण मत करणार नाही आणि त्यानंतर येणारा लोकसभा विधानसभाला नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीसांची लायकी दाखवू. बरोबर आहे? बरोबर.
म्हणजे.